चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा प्रदेश पदाधिकाऱ्यांनी केले एक दिवा प्रभू श्रीरामासाठी या अभियानाचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या तेरा जानेवारी रोजी वाढदिवस संपन्न झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यात अनेक सामाजिक उपक्रम पार पडले. सोलापुरात मात्र प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना व बावनकुळे साहेब यांचा वाढदिवस या दोन्हीचे निमित्त साधून शहरातील प्रदेश पदाधिकारी यांनी एक दिवा प्रभू श्रीरामासाठी अभियानाचे आयोजन केले असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी प्राण प्रतिष्ठापनानिमित्त मंदिरातील परिसर स्वच्छता अभियान व तसेच बावीस जानेवारी रोजी घरासमोर दिवा लावून दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, एस सी मोर्चाचे प्रदेश सचिव राजाभाऊ माने, प्रदेश निमंत्रित सदस्य सागर रत्नुरे, संजय साळुंखे, ओबीसी मोर्चाचे यतिराज हुनमाने व प्रदेश पदाधिकारी यांनी शहरातील विविध भागात मंदिर स्वच्छता अभियान व एक दिवा प्रभू श्रीरामासाठी या अभियानाचे आयोजन केले असून या अभियानाचा शुभारंभ सतरा जानेवारी रोजी होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.